आज अचानक वादळी वाऱ्यासह पैठण तालुक्यात बऱ्याच ठिकाणी पावसानं झोडपून काढून टाकळी अंबड येथील शेतकरी आपल्या गट नंबर 91मध्ये शेळ्या घेऊन गेले असता वीज पडून एक माणूस आणि 5 शेळ्या जागेवर ठार झालाय. या मयताचं नाव सुधाकर पाचे असून IDFC बँकेचे मॅनेजर सोपान पाचे यांचे वडील होते. तसेच टाकळी इथून जवळच असलेल्या शिवाजीनगर येथे शेतामध्ये अंकुश निंबाळकर यांचे दोन बैल जागेवरच दगावलेत. नवगाव आपेगाव ह्या मांडवा परिसरात अचानक पाऊस पडल्यानं व वादळी वाऱ्यानं नवगाव येथील अनेक घरांवरील पत्रे उडून गेल्यानं शेतकरी व गावकऱ्यांची अचानक धांदल उडाली व अनेकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले असून माननीय तहसीलदार यांनी घरांचे व शेतीचे तात्काळ पंचनामे करून मयत सुधाकर पाचे व अंकुश निंबाळकर यांना शासकीय मदत व सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांनी केली आहे. संकलन योगेश डांगरे, बुलंद आवाज, टाकळी अंबड.